सोलापूर महानगरपालिकेच्या एका कर्मचाऱ्याचा झाडावरून पडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. Parbhuraj Kalshetty, भवानीपेठ, सोलापूर असं मृत कर्मचाऱ्याचं नाव आहे. प्रभुराज हे मूकबधीर होते. घटनेची माहिती मिळताच शहर उत्तरचे आमदार vijaykumar deshmukh यांनी civil hospital गाठत कुटुंबियांची विचारपूस केली. मिळालेल्या माहितीनुसार प्रभुराज धुळप्पा कलशेट्टी हे महानगरपालिकेमध्ये माळी पदावर कार्यरत होते. त्यांची नियुक्ती तुळजापूर वेस येथील हुतात्मा स्तंभातील उद्यानात होती. ते सकाळी अस्ताव्यस्त झालेल्या फांद्या झाडावर चढून तोडत होते, तेव्हा त्यांचा तोल गेला आणि ते खाली पडले. यात त्यांच्या डोक्याला जोरदार मार लागला आणि रक्तस्राव सुरू झाला. उपस्थित नागरिकांनी त्यांना ताबडतोब मार्कंडेय रुग्णालयात दाखल केलं, परंतु त्यांची प्रकृती गंभीर असल्यामुळे उपचारादरम्यान शुक्रवार संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास त्यांचं निधन झालं. घटनेची माहिती मिळताच आमदार vijaykumar deshmukh यांनी मृतकांच्या कुटुंबियांना भेट देऊन सांत्वन केलं. यावेळी माजी नगरसेवक शिवानंद पाटील आणि बाळासाहेब आळसंदे हे देखील उपस्थित होते.